नमस्कार, तुम्हाला मी माझा अखंड दिवा हा नवरात्रीतला दाखवते. मी पहिली ही वात माझ्या दिव्यामध्ये लावली होती, पण ही खूप जाड वात आहे आणि ह्या वातीला खूप तेल लागतं आणि त्याचप्रमाणे ही वात खूप काजळी सोडते. पहा किती जाड आहे आणि काजळी खूप त्याला लागलेली आहे, त्यामुळे दिवा विझण्याची खूप शक्यता होती. म्हणून मी काय केलं की ही वात काढून टाकली आणि आपल्या घरामध्ये असतो ना जो कलावा बोलतो आपण, लाल सुती धागा जो हातामध्ये आपण बांधतो, तोच मी ह्या दिव्यामध्ये लावला आणि पहा किती स्वच्छ असा प्रकाश आपल्याला दिसतोय. अजिबात कुठे काजळी ही निर्माण झाली नाही. आणि थोडीशी अक्षदा, थोडीशी तांदूळ त्यामध्ये टाका, जेणेकरून काजळी निर्माण होत नाही. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.